तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या TAK BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर. तर आज तुम्हाला मी सांगणार आहे स्नॅपचॅटची जी काही I D आहे ती कशा पद्धतीतून तुम्ही डिलीट करू शकता. बऱ्याचशाच जणांना जी काही त्याची I D delete करता येत नाही, तुम्हाला एक्सप्लेन सगळं काय डिटेल्समध्ये मी करून सांगणार आहे कशा पद्धतीतून दोन हजार पंचवीसमध्ये स्नॅपचॅटची I D आहे ती तुम्ही डिलीट करू शकता. सगळ्यात पहिले तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की स्नॅपचॅटची I D तुम्ही का डिलीट करता आणि कशासाठी डिलीट करता हे सगळ्यांनी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सगळ्यात पहिले सांगतो कसं असतं, स्नॅपचॅटमध्ये तुम्हाला बऱ्याचशा जणांना जी काय सेटिंगमध्ये जातात, बरेचसे जातात, पण तिथे त्यांना ऑप्शन भेटत नाही की जी की आहे I D कशा पद्धतीतून डिलीट करायची, म्हणजे आपले जे काही अकाउंट आहे ते परमनंटली डिॲक्टिवेट कसं करायचं. सगळं काय प्रोसेस सांगतो, डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो जे काय मी स्टेप सांगतो त्या प्रॉपर तुम्हाला जे काय स्टेप माहिती करून घ्यायची, कशा पद्धतीतून मी काय सांगतो आणि त्यानंतर तुम्हाला अप्लाय करून घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं, स्नॅपचॅट जी काही आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे प्रोफाईलचा एक आयकॉन दिसेल, तर त्या प्रोफाईलच्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही प्रोफाईलच्या आयकॉनवर क्लिक करता, सगळ्यात पहिले तर लक्षात ठेवा जे की हे युजर नेम आहे ते तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे, त्यामुळे युजर नेम आहे ते तुम्हाला माहिती करून घ्यायचं कुठलं आहे. ओके, आणि त्यानंतर तुम्हाला इथे सेटिंगचा एक ऑप्शन भेटतो बघू शकता, तर त्या सेटिंगच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे. इथे तुम्ही खाली स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता एक ऑप्शन भेटतो फीडबॅकचा, बघू शकता अशा पद्धतीने. त्यातच तुम्हाला एक ऑप्शन दिलेला आहे हेल्प सेंटरचा, बघू शकता जो की हेल्प सेंटरचा, तर त्या ऑप्शनवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचा. हेल्प सेंटरच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. क्लिक केल्यानंतर बघू शकता जे काही लोडिंग येईल, एक दोन ते तीन मिनिटं लोडिंग घेतं. त्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथे सर्च बारचा एक ऑप्शन तुम्हाला दिसत असेल बघू शकता. तर काय करता त्या सर्च बारवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक नंबरला जो काही ऑप्शन आहे डिलीट माय अकाउंटचा एक ऑप्शन तुम्हाला दिसत असेल, तर त्या ऑप्शनवर अशा पद्धतीने क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर आणखीन थोडंसं लोडिंग येईल. लोडिंग घेतल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. फक्त तुम्हाला यात काय करायचं आहे, खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे आणि स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर लक्षात द्या इथं I O S असेल आणि अँड्रॉइड एक असेल. ओके, अँड्रॉइड म्हणजे तुम्ही कुठल्या ह्याच्यात आवड, I O S म्हणजे काय सगळ्यात पहिले समजून घ्या. आयफोन जर असेल तर तुम्हाला I O S select करायचा आहे आणि अँड्रॉइड जर फोन असेल तर अँड्रॉइड सिलेक्ट करून घ्या. आणि त्यानंतर त्याच्याच खाली तुम्हाला इथे बघू शकता स्नॅपचॅट अकाउंट पोर्टलचा जो की आहे एक अशा पद्धतीने लिंक भेटेल, तर त्या लिंक्सवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर आणखीन थोडंसं लोडिंग येईल. लोडिंग घेतल्यानंतर तुम्हाला सांगतो कशा पद्धतीचा इंटरफेस येईल. ओके, सगळ्यात पहिले लक्षात ठेवा जे की मी युजर नेम तुम्हाला सांगितलेलं ते लक्षात का ठेवणं गरजेचं आहे, ते युजर नेम तुम्हाला आता इथे लागणार आहे. ते युजर नेम टाकल्याशिवाय जे की आहे तुमचं अकाउंट डिलीट होत नाही. बघू शकता इथे युजर नेम आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. जे काही तुम्ही कॉपी केलं असेल तर कॉपी करून टाकू शकता किंवा तुमच्या लक्षात असेल तर लक्षात असेल तर तिथे इझिली तुम्ही टाकून घ्या. जसं की बघू शकता मी कॉपी केला इथे पेस्ट करून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला त्या नेक्स्टचा ऑप्शन भेटतो, तर त्या नेक्स्टच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. नेक्स्टच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर जे की आहे थोडंसं आणखी लोडिंग येईल, अशा पद्धतीने इंटरफेस येईल, जे की तुमचे युजर नेम इथे तुम्हाला बघू शकता दिसेल आणि जे की आहे इथे लिहिलेलं आहे पासवर्ड. ओके, पासवर्ड लक्षात असणं गरजेचं आहे. जर पासवर्ड जर लक्षात नसेल तर तुम्हाला इथं ऑप्शन भेटतो फॉरगेट पासवर्ड. पण फॉरगेट पासवर्ड केल्यानंतर जो की कोड आहे तो तुमच्या या मोबाईल नंबरवर येणार आहे, तो मोबाईल नंबर तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. जो की पासवर्ड आहे तो मी पासवर्ड इथून अशा पद्धतीतून जो की आहे मी टाकून घेतो. जो की तुमचा पासवर्ड असेल तो तुम्हाला इझिली इथून टाकून घ्यायचा आहे. जर याच्यावर सेपरेट व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा स्नॅपचॅटचा जो की पासवर्ड कसा माहिती करून घ्यायचा, ह्याच्यावर मी एक नेक्स्ट व्हिडिओ नक्की बनवीन. त्यानंतर तुम्हाला इथं नेक्स्टचा ऑप्शन भेटतो. ओके, तर तो क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर जो की पासवर्ड जर करेक्ट असेल तरच जी की आहे जी नेक्स्ट पेजवर तुम्हाला रिडायरेक्ट करेल. जसं की बघू शकता जो की पासवर्ड आहे तो आपला मॅच झालेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल, जे की सगळे डिटेल्स बघू शकता अशा पद्धतीतून सगळी येऊन जाईल. ओके, तर इथे तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर डिलीट माय अकाउंटचा एक ऑप्शन भेटतो, बघू शकता डिलीट माय अकाउंटचा. ओके, तेव्हा तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. डिलीट माय अकाउंटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आणखीन थोडंसं लोडिंग येईल. प्रत्येक स्टेप करताना थोडं ना थोडं लोडिंग घेतो. ओके, जर लोडिंग जर तुमचं इंटरनेट फास्ट असेल तर लोडिंग जास्त घेणार नाही. ओके, त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. त्यानंतर बघू शकता युजर नेम आपल्या इथं आलेलं आहे आणि इथे जी की आहे पासवर्ड फेरशी मागत आहे, जो की पहिला तुम्ही पासवर्ड जो टाकला आहे तो अशा पद्धतीतून तुम्हाला टाकून घ्यायचा आहे, बघू शकता अशा पद्धतीने. ओके, त्यानंतर तुम्हाला कंटिन्यूवर इथे क्लिक करून घ्यायचा आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर बघू शकता जे की आहे तुमचं अकाउंट डिॲक्टिवेट झालेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने तीस दिवसाच्या आत तुमचं अकाउंट आहे ते बघू शकता, जे की रिकवरसुद्धा तुम्ही करू शकता, पण तीस दिवसाच्या आत तुमचं अकाउंट डिलीट होणार आहे. ओके, तर आता तुम्हाला सांगितलं असेल कशा पद्धतीतून तुमचं जे की आहे अकाउंट डिॲक्टिवेट करायचं, म्हणजे परमनंटली पूर्णपणे डिलीट होणार आहे. बघू शकता अकाउंट जे काही डिॲक्टिवेट म्हणजे परमनंटली डिलीट झालेलं आहे. ह्या स्टेपच्या माध्यमातून तुमचं जे काही अकाउंट आहे ते तुम्ही इझिली परमनंटली डिलीट करू शकता स्नॅपचॅटचं. इथून इझिली जे की तीस दिवसाच्या आत तुमचं अकाउंट आहे ते डिलीट होणार आहे. हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे मी इथून पुढे जे व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.